अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या रथसप्तमी आहे. महिलांनो, उद्याचा दिवस खूप विशेष आहे, खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे सांगितलेले छोटे छोटे जमतील तेवढे उपाय करा. उद्याच्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर सूर्यदेवाला ही एक गोष्ट अर्पण करायची आहे. उद्या न चुकता तुम्हाला काही गोष्टी पाण्यामध्ये टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. हे केल्यामुळे आयुष्यामध्ये आपल्या अंधार जाऊन सूर्यासारखा प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये येतो. अंधार म्हणजेच बघा दुःख, संकट वगैरे जे आहे ते जातात आणि प्रकाश म्हणजे सुख, आनंद आपल्या घरामध्ये येतो. आपलं आयुष्य जे आहे ते नि-, निरोगी राहतं. मी तुम्हाला या आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की रथसप्तमीचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी सूर्य आपल्या रथामध्ये बसून प्रवास करत असतो आणि या रथाला सात घोडे असतात, म्हणून याला रथसप्तमी असं म्हटलं जातं. या दिवशी सूर्यदेवांची पूजा केली जाते. सूर्य हा ग्रहांचा राजा असल्यामुळे नवग्रहांमध्ये त्यांना खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची आपल्याला पूजा करायची आहे. त्यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून आपण हा दिवस साजरा करणार आहोत. तर म्हणून उद्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी पूजा मांडणीचा पण तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर त्याप्रमाणे तुम्हाला, अ, पूजा मांडणी करायची आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, या दिवशी तुम्हाला, अ, आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे. यूट्यूबवर लावा, सगळं काही आहे, चालेल. आपल्या चॅनलवर सुद्धा स्तोत्र मंत्र आहे. आदित्य हृदय स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे, सूर्याष्टक तुम्हाला ऐकायचं आहे, म्हणायचं आहे, सूर्यकवच स्तोत्र म्हणायचं आहे. हे जे स्तोत्र आहे ना, दिवसातून एकदा तरी तुम्ही ऐकायचे आहे. यासोबतच आपल्याला सूर्याला नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे आणि सूर्याची आपल्याला, अ, पूजा करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला उद्या संध्याकाळी, अ, अ, बोळक्यामध्ये, मातीच्या भांड्यामध्ये दूध जे आहे ते उतू जाऊ द्यायचं आहे. त्याचे सुद्धा फायदे मी तुम्हाला सगळे सांगितले आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला उद्या सकाळी उठल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. शक्यतो तांब्याचा तांब्याच घ्या, नसेल तर स्टीलचा तांब्या घेतला तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, चंदन टाकायचं आहे, तांबड्या रंगाचं फूल टाकायचं आहे, थोडंसं तीळ टाकायचं आहे आणि अक्षता टाकायचं आहे. हे घेऊन तुम्हाला सूर्याकडे बघत तुम्हाला, अ, अर्घ्य द्यायचं आहे. ठीक आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असा सुद्धा, सुद्धा तुम्ही जप करू शकता. तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर बाथरूममध्ये सुद्धा तुम्ही आंघोळ झाल्यानंतर, कपडे घातल्यानंतर तुम्हाला पूर्व दिशेला सूर्याकडे बघून हा अर्घ्य द्यायचा आहे. आणि या, हा, हे अर्घ्य दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडतात. अतिशय हा महत्त्वाचा उपाय आहे. याबद्दलची माहिती मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगितलेली आहे, तर त्यामुळे न चुकता, आणि जर तुमची इच्छा असेल की रोज तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे तर उद्याच्या दिवसापासून तुम्ही त्याची सुरुवात करू शकता. सूर्याला अर्घ्य दिल्याचे खूप फायदे आहे. सूर्य हा ग्रहांचा राजा आहे आणि सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडत असतात. तर त्यामुळे नक्की न चुकता तुम्ही हा उपाय करा, कराल अशी मी अपेक्षा करते. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.